मुंबई-गोवा या राष्ट्रीय महामार्गावरील चिपळूणजवळील परशुराम घाटात आज संध्याकाळच्या सुमारास एक अपघात झाला. टँकर आणि मारुती कार यामध्ये हा भीषण असा अपघात झाला. यामध्ये गॅसचा हा टँकर हायवेवर पलटी झाल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. मात्र या टँकरमध्ये गॅस असल्याने प्रशासनाने वाहतूक काही काळ पर्यायी मार्गाने वळवली असली तरी या अपघातात मारुती कारमधील प्रवासी हे जखमी झाल्याचं कळतंय. जखमींना तात्काळ येथील जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पोलीस, स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीने सध्या हा महामार्ग वाहतुकीसाठी सुरळीत करण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत. पावसाळा असल्यामुळे वाहन चालकांनी आपली वाहनं सावकाश चालवावीत असं आवाहन पोलिसांकडून करण्यात येते.